राऊतसाहेब, दोन दिवसावर शिवसेनेचा वर्धापन दिन आलेला आहे.
आहे ना.
दोन्ही शिवसेना, शिंदेची शिवसेना ही तयारी करते, शिवसेना उद्धव बाळासाहेब.
शिंद्यांचा गट आहे, गट आहे. मी परत परत सांगतो, अमित शहा त्या पक्षाचे अध्यक्ष आहेत. शिंद्यांचा जो गट आहे त्या गटाचे प्रमुख दिल्लीमध्ये अमित शहा आहेत. मी वारंवार हे सांगते, तुम्ही लक्षात घ्या. निवडणूक आयोगाच्या वर दबाव आणून अमित शहानं हा वेगळा गट स्थापन केला. महाराष्ट्र कमजोर करण्यासाठी, मराठी माणूस कमजोर करण्यासाठी, मुंबई गिळण्यासाठी, आणि शिंदे त्याला बळी पडले. त्यांचा एक गट आहे, प्रचंड पैसे आहेत, बेहिशोबी भ्रष्टाचाराचा पैसा आहे. एम एम आर डीचा कॉन्ट्रॅक्टमध्ये तीन हजार कोटीचा कसा घोटाळा झाला हे आता सु सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे ना. एका टेंडरमध्ये तीन हजार कोटी, गणित करा तुम्ही, लहानपणी गणित होते ना आपल्याला. एका टेंडरमध्ये तीन हजार कोटी, महिन्याला एम एम आर डीची एकशे एकोणीस टेंडर निघतात मोठी साधारण. किती कोटीचा व्यवहार असतो हा? हे पैसे राजकारणात आणतात, माणसं विकत घेण्यासाठी आणतात, पक्ष पक्ष फोडण्यासाठी आणतात. तर त्याच्यामुळे ते काय करतात, ही पैशाची ताकद आहे, ही सत्तेची ताकद आहे. आमची ताकद ही प्रामाणिकपणा आणि निष्ठा आहे. आमचा मेळावा, शिवसेनेचा वर्धापन दिनाचा मेळावा हा त्याच पद्धतीनं होईल, जोरात आणि जोशात, षण्मुखानंद हॉल येथे.
राऊतसाहेब, काल तुम्ही एक पुणे जिल्ह्यातल्या पूल दुर्घटनेसंदर्भात रवींद्र चव्हाण यांनी सही केलेलं एक पत्र दाखवलं.